बीड शहरात बेशिस्त आणि अवैध रिक्षाचालकांविरोधात वाहतूक पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. बीड जिल्ह्यात आणि शहरात रोज 10,000हून अधिक वाहनं ये जा करतात, ज्यात रिक्षांची संख्या लक्षणीय आहे. अनेक रिक्षाचालक वैध कागदपत्रांशिवाय रिक्षा चालवत असल्याचं समोर आलं आहे, ज्यामुळे वाहतुकीची शिस्त बिघडत आहे. या रिक्षाचालकांकडे परिपूरक कागदपत्र जसं की वाहन परवाना, नोंदणी आणि विमा इत्यादी कागदपत्र आहेत की नाही याची कसून तपासणी करण्यासाठी वाहतूक शाखेनं ही विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 40 रिक्षाचालकांवर कारवाई करण्यात आली आहे. अवैध रिक्षाचालकांवर वचक बसवण्यासाठी आणि शहराची वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी या कारवाईत सातत्य राखणं अत्यंत गरजेचं आहे, यात शंका नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीड शहरामध्ये असलेल्या बेशिस्त रिक्षा चालकांवर सदरची कारवाई आहे. त्याहीपेक्षा ज्या रिक्षा चालकांकडे इन्शुरन्स, PUC व इतर डॉक्युमेंट नाही, अशा रिक्षा चालकांवर सदरची कारवाई आहे. 35 ते 40 रिक्षा चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना इन्शुरन्स काढण्यासाठी खास करून प्रवृत्त केलं जात आहे. बऱ्याच जणांकडून इन्शुरन्स काढून घेतला जात आहे. इन्शुरन्स जेणेकरून समोरच्या व्यक्तीला जर अपघात वगैरे झाला तर त्यातून कम्पेन्सेशन भेटू शकतं. आणि सर्व जनतेलाही माझं आवाहन आहे की विदाऊट इन्शुरन्स कोणी गाडी चालू नये आणि विदाऊट PUC कोणी गाडी चालू नये, जेणेकरून इतरांना त्रास होईल.